तर नमस्कार मित्रांनो, तर बघा तुम्हाला सांगतो बघा, आज गेलतो शिखर शिंगणापूरला. तर मी, काका आणि अमोल आम्ही तिघंजण गेलतो. तर आता जस्टच घरी आलो मित्रांनो. तर घरी येऊन इकडं वैरणीला यावं होतं म्हणलं. तर उद्या सकाळची वैरण होती, आताची पण वैरण होती मित्रांनो. आता पण टायमिंग भरपूर झाला आहे. तर बघा आता आम्हाला म्हणले काढ वैरण म्हणलं आहे, तर आता ती वैरण काढायला लागलं आहे बघा. तर आता जाणार आहे थोड्या वेळानं, ते पण त्याची पण वैरण काढणार आहे आणि माझी पण ती काढायला आहे. तर असं आम्ही दोघं जण मिळून आता वैरण घेऊन आपल्या गाडीवर जाणार आहे बघा. बघू शकता तुम्ही गाडी. तर जाणार आहे बघा मित्रांनो. तर बघा आपला आम्हाला पाठीमागं वैरण काढतोय. तर आम्ही तिघंजण गेलतो बघा देवाला. तर अहो तिथला घाट चढता चढता एवढं असं भारी वाटलं ना मित्रांनो. तर जवळजवळ 5 किलोमीटरचा घाट आहे मित्रांनो. तुम्ही जर कधी गेला असाल तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो. तर तिथला 5 किलोमीटरचा घाट आहे आणि जर कोण गेला असेल तर त्यांनी कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि विषय काय होतं माहिती आहे का, तर ते आज तिथे गेलतो सकाळी जवळजवळ बघा तुम्हाला सांगतो, आम्हाला इथनं आला 11 वाजल्या होत्या. मोटरसायकलवर गेलतो इथून आपल्या घरनं म्हणजे चौकातनं 90 किलोमीटर भरते बघा. 90 जायचं 90 आणि यायचं 90, 180 किलोमीटर अंतर भरते भरते बघा मित्रांनो. तिथं आम्हाला 1-2 तास गेलं बघा. तर आता आलो घरी मित्रांनो. तर असा विषय बघा. ती देवळाच्या पायऱ्या आहेत त्या मित्रांनो, तर ते पायऱ्या पण चढताना लय अपघात झाली मित्रांनो. का तर ताण लागली होती, पैसे ऑनलाईन होतं पण कॅश जवळ नव्हतं, त्यामुळं कायच करता आलं नाही. तिथं नेटवर्क तर काय बिलकुल चालत नाही, काय म्हणजे काय असं चालतच नाही नेटवर्क. तर 4 ते 5 ठिकाणी मित्रांनो फोनपेवरनं पैसे सोडण्याचा प्रयत्न केला, तर पैसे येत होतं, आलेला पण मेसेज पडत होता, पण पैसे जात नव्हतं. आणि ते आपण QR कोडवर स्कॅन करतो बघा, तर ते स्कॅन केलं तरी पण ते पैसे जातच नव्हतं. एवढे असे अपघात झाले ना मित्रांनो. काय ताण लागली होती. तिथं पाणी होतं एक ठिकाणी प्यायला म्हणून, ते पण वर देवापाशी होतं. खाली आपण पायऱ्या चढून वर जातो ना, तर तिथं वरच्या साईडला पाणी होतं. तर तिथं वर जाऊन वर गेल्यानंतर ना पाणी पिलो तर मित्रांनो. जास्त तर एक ठिकाणी थांबलो, तिथं चौकशी केली पाण्याची, पाणी कुठं भेटेल काय. तर एक जण सांगितलं वर देवापाशी गेल्यावर तर तिथे पाणी भेटते म्हणून सांगितलं. मग काय नाही, आम्हाला म्हणलं आपलं चल म्हणलं आता बाबा काय करतो. तिथं वर गेलो, मग तिथं वर देवापाशी पाणी वगैरे पिलो, मग दर्शन वगैरे घेतलं आणि मग तिथून आलो मित्रांनो. तर कावड वगैरे तिथं होत्या मित्रांनो, भरपूर होत्या. आणि आम्ही पण येताना ट्रॅक्टरमध्ये आणि आयसरमध्ये पण माणसं चालली होती देवाला. काय तर उद्या मोठी यात्रा वाटतं, पण आम्ही आज गेलतो गर्दीच्या अगोदर, म्हणलं देवदर्शन वगैरे करून होते मस्तपैकी सगळं. तर गेलतो बघा मित्रांनो. येताना थांबलो होतो 2 ठिकाणी, जाताना नॉनस्टॉप गेलतो, फक्त एक ठिकाणी तेवढं जाताना <coughs> जाताना एक ठिकाणी तेवढं थांबलो होतो बघा काकाच्या गाडीला पेट्रोल भरायला. तर तिथंच तेवढं एक ठिकाणी थांबलो होतो. आणि येताना 2-3 ठिकाणी थांबलो होतो बघा मित्रांनो. ह्याच्यात थांबलो होतो, काय पुढं ते एक ब्रिज आहे, काय मला म्हणता पण ना, आपल्या नातेपुत्याच्या पुढच्या साईडला, ती सॉरी मागच्या साईडला एक ब्रिज आहे बघा, तिथे एक थांबलो होतो. पुन्हा पुढं वेळापूरमध्ये आले की एकदा थांबलो होतो. पुन्हा इकडं अलीकडं बंडशागावच्या जवळ तिथं आलो, तिथे एकदा थांबलो होतो बघा मित्रांनो.
तर असं थांबत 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 टप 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 करून आलो शेवटी. काय पण भारी वाटलं बरं का तिकडचं वातावरण वगैरे फिरायला मित्रांनो. तर असा विषय, तर विषय काय माहिती आहे का, तिथं म्हणजे असं जायचं माझं काय फिक्स वगैरे असं काय नव्हतं बरं का. तर इकडं म्हणजे असं अचानक म्हणलं काका चल येतो का आम्ही चाललो म्हणलं. आम्हाला पण म्हणलं चल म्हणलं, आमच्यासोबत आहे ना आम्ही दोघं जा म्हणलं चल आपण जाऊ टेबल शीट. काय नाही गेलो बघा मित्रांनो. तिथं कडून नारळ घ्यायला सुद्धा पैसे सोडायला म्हणलं तर ऑनलाईन नव्हतं तिथं, काय नाही कॅश कॅश काय नव्हतं, सगळं पैसे ऑनलाईन ऑनलाईन होतं. त्यामुळं काय नेटवर्क तर बिलकुल चाललं नाही बघा. एवढं अवघड झालं का नाही मित्रांनो. काय नाही मग पुन्हा एक ठिकाणी तिथं माघारी आलो. तिथं एक ठिकाणी म्हणजे त्या दोघं सॉरी देवळाच्या बाहेर आलो. तर तिथं बाहेर आल्यावर एक ठिकाणी जरा थोडं लांब आलो, 1-2 किलोमीटर अंतरावर लांब आलो. तिथनं पैसे ऑनलाईन मारून कॅश काढलं. तिथं ऑनलाईन मारून कॅश काढून मित्रांनो मग पुन्हा त्याला तिथं पैसे दिलं. मग तिथं सगळी प्रोसेस भागली बघा मित्रांनो. त्या नाहीतर ऑनलाईन पण असं होतं, पण इमर्जन्सी लागते ऑनलाईनला, नाहीतर जवळ कॅश असणं मित्रांनो अत्यंत गरजेचं आहे. आज आम्हाला चांगला अनुभव आला मित्रांनो. पाण्याची बाटलीसुद्धा घ्यायला आमच्याजवळ पैसे नव्हतं माहिती आहे का, एवढं अवघड झालं बघा. काय नाही आम्ही तिथं बसलो होतो पाण्याची ही चौकशी करत, तर आम्हाला कोणच म्हणलं नाही की बाबा ना इथं पाणी भेटतंय असं तसं. जी ती म्हणायला लागली बाटल्याच घ्या बाटल्याच घ्या, तर बाटली पण घ्यायचं 5 रुपयेसुद्धा नव्हतं मित्रांनो. पैसे होतं ऑनलाईन, पण 5 रुपयेसुद्धा आमच्याजवळ नव्हतं पाण्याची बाटली घ्यायला. सगळं पैसे ऑनलाईन होतं, कॅश 1 रुपयासुद्धा जवळ नव्हता आमच्या. तर असा विषय बघा मित्रांनो. गेलतो आता आलो बघा वैरणीला. आता अमोल काढायला लागलाय वैरण, तो का तिकडं तिकडं वैरण काढायला लागलाय. तर आता मी म्हणलं जरा थोडा व्हिडिओ काढा. सकाळपासून एक व्हिडिओ टाकला होता, ते पण सकाळी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. तर तुम्हाला दाखवत बघा आता अमोलनं किती किती झाले रे वैरण काढून. आपल्याला 2 पेंड्या काढायच्या त्या, आपल्याला 2 पेंड्या वैरण काढायचे म्हणलं किती पेंड्या काढली त्या? एक अजून एक काढतो जे आता तिथं उभा आहे ना तिथून आता पाठीमागं की इकडचं काढ ऐ अमोल भाया. तर बघू शकता मित्रांनो आपल्या अमोल भायानं आज माझं हलकं काम केलं. आज ह्यानं वैरण काढली. ऐ इकडचं काढ पाठीमागचं. तर असा विषय मित्रांनो. आता ह्यानं वैरण काढली, आता मी अजून माझी वैरण काढणार आहे मित्रांनो. तर ह्यानं 2 पेंड्या वैरण काढल्या, आता मी अजून माझी वैरण काढणार. मग तिथनं पुढं निवांत मस्तपैकी घरी बिरी जाणार बघा मित्रांनो. तर कसं वाटतंय अजून एकदा आपलं गावाकडचं वातावरण मित्रांनो, तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.